नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. श्रीरामपूर तालुक्यातील श्री क्षेत्र हनुमान मंदिर खंडाळा येथे तीस ऑगस्ट पासून आयोजित शिवपुराण कथा एक सप्टेंबर रोजी भगवान पशुपतीनाथांच्या आरतीने संपन्न झाली. शिवपुराण कथाकार बाबा शास्त्री खंडाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आली असून यामध्ये महाराष्ट्रातील विविध भागातून आलेल्या महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शेवटच्या दिवशी भर पावसात उपस्थित श्रोत्यांनी महापुराणाचा आनंद घेतला. कथाकार बाबाशास्त्री यांनी शेवटच्या दिवसाची कथा सांगताना भक्तांना सांगितलंय, शिवाच्या महात्म्याने भरलेले हे पुराण शिवमहापुराण या नावाने प्रसिद्ध आहे. भगवान शिव हे पापांचा नाश करणारे देव असून त्यांचा स्वभाव अत्यंत साधा आहे. त्याचेही एक नाव भोला आहे. त्यांच्या नावाप्रमाणे तो अत्यंत निष्पाप आणि सहज आनंदी असतो आणि भक्तांना अपेक्षित फळ देतो. बाबाशास्त्री यांनी भाविकांना धार्मिक कार्यक्रमात भावना असणे महत्वाचं असल्याचं सांगितलंय. श्री स्वामी समर्थ सत्संग सेवा केंद्र खंडाळा व समस्त ग्रामस्थ खंडाळा यांच्या वतीने तीन दिवसीय संगीतमय श्री शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आलंय. कथेचा समारोप दिवशी हरिभक्त पारायण रामायणाचार्य रेखाताई गायकवाड व मृदुंगाचार्य दिग्विजय भोरे महाराज यांनी देखील आपली उपस्थिती नोंदवली आहे. कथेच्या तीनही दिवशी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. कथेसाठी आलेल्या बाहेर गावातील भाविकांसाठी राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था खंडाळा ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली होती. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी गौरव डेंगळे, श्रीरामपूर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.